नमस्कार सगळ्यांचं, OOAcademy Puneमध्ये स्वागत आहे. तर या ठिकाणी एकूण 13,011, किती? 13,011 अंगणवाडी मदतनीस यांची भरती होणार आहे. किती? 13,019 अंगणवाडी मदतनीस यांची भरती होणार आहे. या भरतीसाठी आपल्याला कशा प्रकारे निवड केली जाते किंवा कशा प्रकारे आपल्याला मार्क दिले जातात याची संपूर्ण माहिती या ठिकाणी आज आपण पाहणार आहे. त्यामुळे कृपा करून व्हिडिओ अगोदर शेवटपर्यंत पाहायचा आहे, त्याच्यानंतर तुम्हाला जो काय माहिती विचारायची आहे ती विचारायची आहे. तोपर्यंत कोणीही माहिती अर्धवट विचारू नये, अर्धवट माहिती कोणतीही देता येणार नाही, ही सक्त ताकीद आहे. ठीक आहे, तुमचा एकही प्रश्न मी या ठिकाणी सोडणार नाही, सर्व प्रश्न या ठिकाणी माहिती देणार आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. पहिले व्हिडिओला लाईक करा, पहिले व्हिडिओला लाईक करा आणि कमीत कमी तुमच्या 5 मैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. किती? जर तुम्हाला वाटत असेल की या व्हिडिओमुळे तुमचा फायदा झाला आहे तर तुमच्या 5 मैत्रिणीला व्हिडिओ शेअर करा, कारण की महाराष्ट्रामध्ये 13,011 अंगणवाडी मदतनीसची भरती होणार आहे. लक्षात ठेवा, अंगणवाडी मदतनीसला तुम्ही कमी समजू नका. अंगणवाडी मदतनीसचं प्रमोशन झालं की अंगणवाडी सेविका बनते, अंगणवाडी सेविकेचं प्रमोशन झालं म्हणजे परीक्षा दिली की तुम्ही अंगणवाडी सुपरवायझर बनता. आणि अंगणवाडी सुपरवायझर हे साधं सुद्धा पद नाही. कसं? साधं सुद्धा पद नाही, S13 ग्रेडचं पद आहे. ग्रामसेवक, तलाठी यांच्यापेक्षा 5 पटनं मोठं पद आहे. किती पटनं? 5 पटनं मोठं पद आहे. तर या ठिकाणी आपण आज संपूर्ण माहिती या ठिकाणी घेणार आहे. लेटेस्ट GR आलेला आहे. हा GR 9 तारखेचा GR आहे. किती तारखेचा? 9 तारखेचा GR आहे. आज 17 तारीख आहे. मी 8 दिवस लेट बनवलेला आहे. तर या ठिकाणी अंगणवाडी मदतनीस किंवा अंगणवाडी सेविका, तुमच्या गावात जर त्याची जागा रिक्त असेल तर ते तुम्हाला माहिती, मला माहिती नाही. अंगणवाडी ज्या गावामध्ये मिनी अंगणवाड्या होत्या त्या मिनी अंगणवाड्याचं रूपांतर कशात केलेलं आहे? मोठ्या अंगणवाडीत केलेलं आहे. मग अशा ठिकाणी आता त्या अंगणवाडी मिनी अंगणवाडीच्या ज्या सेविका आहेत त्या आता सेविका झाल्या, त्या ठिकाणी आता त्यांची मदतनीसची जागा भरणार आहे. त्या ठिकाणी टोटल 13,011 जागा भरल्या जाणार आहेत. तर ह्या जागा तात्काळ भरल्या जाणार असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला काय काय पात्रता पाहायची आहे ते आपण पाहणार आहोत. लक्षात ठेवा, कमीत कमी अंगणवाडी सेविका, मदतनीस किंवा मिनी अंगणवाडी सेविका यांच्यासाठी जी पात्रता आहे ते 12 वर्ग उत्तीर्ण आहे. लक्षात ठेवा, काय? 12 वर्ग उत्तीर्ण आहे. जर तुम्हाला 12वीला या ठिकाणी शैक्षणिक अर्हतेसाठी 75 मार्क देण्यात येतात, तुमची कोणतीही परीक्षा घेण्यात येत नाही. तुम्हाला या ठिकाणी जर तुम्ही 12वी पास असाल आणि 12वीमध्ये 80% पेक्षा जर मार्क तुम्हाला असतील तर तुम्हाला 60 गुण देतात. जर 70.1 ते 80% गुण असतील तर तुम्हाला 55 गुण मिळतात. जर तुम्ही 60 ते 61 70 गुण असतील तर तुम्हाला 50 गुण मिळतात. 12वीचे पर्सेंटेज 50 ते 60 असतील तर 45 मार्क मिळतात आणि 50 ते 40 असतील तर तुम्हाला 40 मार्क मिळतात. आणि ज्या उमेदवारांना 40 पेक्षा कमी गुण असतील, 40% पेक्षा 12वीच्या, तर त्यांना 35 गुण ग्राह्य धरण्यात येणार आहे. उदाहरणार्थ आता यातलं लक्षात ठेवा, त्यामुळे ज्यांचं शिक्षण कमी आहे अशांनी तुमचं शिक्षण वाढवायचं आहे. काय करायचं आहे? तुमचं शिक्षण वाढवायचं. जेवढं जास्त शिक्षण असेल तेवढे जास्त मार्क तुम्हाला भेटणार आहेत. काय आहे? जेवढं जास्त शिक्षण असेल तेवढे जास्त मार्क तुम्हाला भेटणार आहेत. समजा आपण समजूया या व्यक्ती ए नावाची मुलगी आहे. ए नावाच्या व्यक्तीच्या मुलीला 70% मार्क आहेत. किती? 70% मार्क आहेत, म्हणजे तिला किती गुण मिळाले? 50 गुण मिळाले. आता ती 70% वाली मुलगी या ठिकाणी ग्रॅज्युएट आहे. काय आहे? 70% वाली मुलगी या ठिकाणी काय झालेली आहे? पास, ग्रॅज्युएट पास झालेली आहे. किती? ग्रॅज्युएशन पास झालेली आहे आणि त्या ग्रॅज्युएशनला सुद्धा तिला 60% आहेत. किती? 60% आहेत, म्हणजे ते 50 मार्क आणि ग्रॅज्युएशनला तिला 60% असल्यामुळे हे 3 मार्क. किती मार्क झाले तिचे आता? 53 मार्क झाले. तुमचे सुद्धा असेच या ठिकाणी मार्क होणार आहेत. नंतर आता तिचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे, म्हणजे MA, MCom, MSc झालेलं आहे, तर तिला किती मार्क मिळालेले आहेत? 4 मार्क, म्हणजे 53 आणि 4 57 मार्क तिचे झाले. नंतर ती D.Ed पण झालेली आहे, तिला 2 मार्क भेटले. ती B.Ed झालेली आहे, तिला सुद्धा त्याचे 2 मार्क भेटले. D.Ed B.Ed झालेली क्वचितच असते, यातलं कोणतं तरी एक झालेलं असते. नंतर ती MSCIT pass झाली आहे. काय झाली पास? MSCIT, म्हणजे तिचे 2 मार्क. जास्तीत जास्त 75 मार्क दिले जातात, त्यापेक्षा जास्त मार्क दिले जात नाहीत. तर अशा प्रकारे या ठिकाणी तिला मार्क देण्यात आलेले आहे शिक्षणाचे. तर आता या ठिकाणी तिचे मार्क आपण मोजले. आता ती विधवा आहे किंवा अनाथ आहे. जर ती विधवा असेल, अनाथ असेल तर 10 मार्क मिळतील. जर ती विधवा अनाथ नसेल तर तिला 10 मार्क भेटणार का? नाही. जर ती OBC हां सॉरी SC ST जर असेल तर तिला 10 मार्क भेटतात. हे टोटल किती मार्क आहेत? 30 मार्क आहेत. या 30 पैकी 30 मार्क तिला भेटू शकत नाहीत. जर ती विधवा आहे 10 मार्क, ती SC आहे 10 मार्क, कारण की या ठिकाणी एकतर SC किंवा SC यापैकी एकच ती असणार, त्यामुळे टेन्शन नाही. आणि जर ती मागील अंगणवाडी सेविका असेल आणि सोडून दिलं असेल, मदतनीस असेल सोडून दिलं असेल आणि 2 वर्षाचा अनुभव असेल तर तिला 5 मार्क या ठिकाणी भेटतात. म्हणजे जास्तीत जास्त किती मार्क भेटू शकतात? 25 मार्क भेटू शकतात. तर या ठिकाणी अशा प्रकारे तुमचं या ठिकाणी काय होतंय, मार्क लिस्ट लागते आणि या मार्क लिस्टनुसार तुमचं सिलेक्शन होतं. त्यासाठी लक्षात ठेवा, तुमचं सिलेक्शन कशावर होतंय? मार्कावर तुमचं सिलेक्शन त्या ठिकाणी होत असतं. आता या ठिकाणी बऱ्याच वेळेस काय प्रॉब्लेम निर्माण होतो, बऱ्याच वेळेस प्रॉब्लेम निर्माण होतो की वय समान. बऱ्याच वेळेस प्रॉब्लेम काय येतो की एला बी 62 मार्क आहेत आणि बी व्यक्तीला सुद्धा 62 मार्क आहेत. काय आहेत? एला 62 आणि बीला 62 मार्क आहेत. तर मग अशा वेळेस काय, अशा वेळेस काय, तर अशा वेळेस जिचं शिक्षण जास्त आहे अशीला या ठिकाणी घेतल्या जाते. काय घेतलं जातं? जिचं शिक्षण सारखं आहे तिला घेतलं जातं. आता हिचं सुद्धा शिक्षण पदवी आहे, हिचं सुद्धा शिक्षण पदवी आहे, तर मग अशा वेळेस काय, अशा वेळेस काय, तर मग जिचं वय जास्त आहे, काय आहे, जिचं वय जास्त आहे तिचं या ठिकाणी सिलेक्शन होत असतं. आणि हाच नियम आहे. काय, जिचं वय जास्त आहे तोच या ठिकाणी नियम आहे. आता तुम्ही म्हणसाल की 60 ते 70च्या दरम्यान तिला बी माझ्या मुलीला किंवा मला 68% आहेत, तर या ठिकाणी 68%चे जे काय आपण मार्क मागा बघितले 40 मार्क, सॉरी 50 मार्क, तर ते 50 या ठिकाणी भेटणार. परंतु तुमच्या प्रतिस्पर्ध्याला इथं 63 आहेत, तिला सुद्धा 50च मार्क भेटणार आहेत. लक्षात ठेवा, तुम्हालाही 50 तिलाही 50. अशा वेळेस तुम्ही असं म्हणू शकत नाही की मला 65% आहेत तिला 68% आहेत. त्याला त्या ठिकाणी तसं मोजल्या जात नाही, त्याला फक्त एक गटच मोजल्या जाते. आणि तुमचं फायनल तुमचं सिलेक्शन ज्याचं शिक्षण जास्त आहे किंवा ज्याचं वय जास्त आहे, इथं तुम्हाला 68 आहेत आणि तिला 63 आहेत, म्हणून तुमचं सिलेक्शन इथं होईल का 12वीच्या मार्कावर किंवा डिग्रीच्या नाही होणार. तुमचं फायनल मार्क जेवढे आहेत त्याच्यावर तुमचं सिलेक्शन होणार आहे. तर असं तऱ्हेनं या ठिकाणी तुमचे फॉर्म या ठिकाणी निघणार आहेत आणि हे फॉर्म तुमच्या गावात निघणार आहेत. जाहिरात आली की मी व्हिडिओ टाकणार आहे, कृपा करून फोन करून विचारू नका की सर जाहिरात आली का. तुमच्या गावाची जाहिरात तुम्हाला माहीत, तुमच्या गावाची जाहिरात मला माहीत असेल का नाही, मी पुण्याला राहतो. मला तुम्ही अंगणवाडी सुपरवायझर, आता ज्या महिला या ठिकाणी ग्रॅज्युएशन पास आहेत, ज्या महिला डिग्री पास आहेत, ग्रॅज्युएशन पास आहेत, अशा महिलांना सरळ सेवा परीक्षेमध्ये सुपरवायझर होण्याची सुवर्ण संधी आहे. काय संधी आहे? सुपरवायझर, अंगणवाडी सुपरवायझर. काय अंगणवाडी मदतनीस होतात, सुपरवायझर व्हा, तुमच्यासाठी सुपरवायझर होण्याची संधी आहे. S13 grade आहे, चांगलं पद आहे. कमीत कमी जॉईनिंग झाल्या झाल्या 50,000 पगार आहे. 50,000 ते 1,12,000 पगार. 3 वर्षामध्ये किती पेमेंट मिळते? 1,12,000 या ठिकाणी पेमेंट मिळणारं पद या ठिकाणी आहे. मस्त, एका तालुक्यामध्ये 3-4 फक्त सुपरवायझर असतात, कधी 6 असतात, तर ते पद तुम्हाला या ठिकाणी भेटते. तसंच इतर स्पर्धा परीक्षा जर तुम्ही तयारी सुरू केली नसेल तर या अंगणवाडी सुपरवायझरच्या सोबत इतर स्पर्धा परीक्षा सुद्धा तुम्ही देऊ शकता. लक्षात ठेवा, स्पर्धा परीक्षा हे अतिशय बेस्ट क्षेत्र आहे ज्याच्यामध्ये आपले लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड लेक्चर भेटतात, टेस्ट सिरीज आहेत, ई बुक आहेत, नोट्स आहेत. लक्षात ठेवा, या ठिकाणी संधी बार बार येत नाही. हा व्हिडिओ तुम्ही पाहता म्हणजे तुम्ही भाग्यवान आहे. नंतर कुठले तरी कामं करायचे, जॉब करायचे आणि नंतर परत की या क्षेत्रात यायचं असं करू नका. आत्ताच्या आत्ता जर यायचं असेल तर या क्षेत्रात तुम्ही येऊ शकता. या क्षेत्रामध्ये 10वी पासपासून नोकऱ्या आहेत. 10वी, 12वी पदवीपासून सुद्धा या ठिकाणी नोकऱ्या आहेत. ज्यांचं डिग्री झालेलं आहे, 10वी झालेलं आहे, अशांच्या जाहिराती ह्या निघत राहतात. तुम्ही त्या स्पर्धा परीक्षेमध्ये जॉईन होऊ शकता. तसंच ज्यांना अंगणवाडी सुपरवायझर बनायचं आहे त्यांनी या नंबरवर काय करायचं आहे, फोन करायचा आहे. OOAcademy Pune नावाचं ॲप डाउनलोड करायचं आहे, बॅचेस जॉईन करायचं आहे, टेस्ट सिरीज, नोट्स, ई बुक सगळं बॅचमध्ये फ्री आहे. व्हिडिओ डाउनलोड करू शकता, तुमच्या टाईमनुसार पाहू शकता. ज्यांना वाटत असेल की घरी या ठिकाणी नोट्स बोलवायचे, तुम्ही घरी नोट्ससुद्धा बोलवू शकता. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. असेच नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मला तुमचे काय प्रश्न आहेत ते मला व्हॉट्सअपला कमेंट करा. व्हॉट्सअपला कमेंट करा, यूट्यूबच्या कमेंट मी पाहत नाही. खूप साऱ्या कमेंट येतात, दिवसभरात नाही पाहू शकत. त्यामुळे तुम्ही मला व्हॉट्सअपला कमेंट करायचे आहेत, व्हॉट्सअप करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला मी योग्य उत्तर देऊ शकेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता जाहिरात कधी येईल तर जाहिराती लवकरच या 8-10 दिवसामध्ये, जास्तीत जास्त 15 दिवसात जाहिरात येणार आहे. त्यामुळे तुमच्या गावात तुम्ही रेडी राहा. धन्यवाद.